मोदी सरकार हाय मोदी सरकार मोदी सरकार मोदी शरद चंद्र पवार साहेबांचा डॉक्टर अमोल कोले साहेबांचा आदरणीय खासदार सुळेंचा ताई खासदार आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे व संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी खोले साहेब यांनी शेतकऱ्यांचा आवाज लोकसभेमध्ये मांडाय मांडण्यासाठी आवाज उठवल्याबद्दल त्यांचं निलंबन केले करण्यात आलेलं आहे त्यासाठी जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उभे आहोत आमची मागणी अशी आहे की या सरकारने आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की दहा वर्ष झालेले आहेत या सरकारने शेतकऱ्यांची थट्टा चालवली आहे आज आपण पाहतो की कांद्याचं जर आपण पाहिलं की दहा वर्ष झाले कांद्याला अजिबात बाजार नाही कवडी मोल किमतीने कांदा विकला जातो आपण पाहतो की डोंगळ्यापासून जर पाहिलं तर कांद्याला किती वेळ हातवा लावायला लागतो आपण बी तयार करतो बी तयार केल्यानंतर त्याचं रोप टाकतो रोप टाकल्यानंतर ते, ते, ते पाण्या पावसातून वाचवलं जातं त्याच्यासाठी निंदणी केली जाते ते रोप उपटून वाफ्यात लावलं जातं त्याच्यासाठी खुरपणी केली जाते आणि ते शेवटी काढून साठवलं जातं या सर्व गोष्टी करत असताना कांद्याला साधारणपणे एक एकराला एक लाख रुपये खर्च येतो परंतु आज या सरकारने कांद्याला थोडेफार बाजार वाढलेले असताना या सरकारने कांद्याची निर्यात बंदी केलेली आहे आणि कांद्याची निर्यात बंदी केल्याच्यानंतर माझ्या स स शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळलेलं आहे आमच्या या शेतकऱ्यावर सुलतानी संकट कोसळले आहे मोदी सरकारने शेतकऱ्याचे अत्यंत क्रूर थट्टा केलेली आहे त्यामुळं माझा शेतकरी हा मेटाकुटी चाललेला आहे आपण पाहतो की दुधासाठी पण शेतकऱ्याचे दहा रुपयाचे बाजार कमी केलेले आहेत त्याच्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च या ठिकाणी निघण्याचा झालेला आहे आपण पाहतो की इंग्रजी राजवटीपेक्षाही हे मोदी सरकार हे जुलमी सरकार या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे या सरकारने शेतकऱ्याची इतकी क्रूर थट्टा चालवलेली आहे हे सरकार शेतकऱ्याला जगूही देत नाही आणि मरूही देत नाही पूर्वी आपण पाहायचं की शरद पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्याच्या मुलांच्या व्हिडिओ मोबाईलवर स्टेटस आहे जायचं वावर आहे तर पावर आहे परंतु आज शेतकरी आहे असं सांगण्यासाठी सुद्धा आम्हाला लाज वाटते आम्ही शेतकऱ्याची पोरं आम्ही शेतकरी आहे असं सांगण्यासाठी आम्हाला लाज वाटते आपण पाहतो की हिटलर इंग्रजांपेक्षा हे जुलमी सरकार आहे हे शेटजी भटजींचं सरकार आहे या सरकारने शेतकऱ्यांवर अत्यंत जुलूम केलेला आहे इंग्रजांनी कधी या शे शेतकऱ्यांवर असा जुलूम केलेला नव्हता हिटलरने सुद्धा असं असं जुलूम केलेलं नसल इतका जुलूम ह्या मोदी सरकारने केलेला आहे डॉक्टर अमोल कोल्ले आणि सुप्रिया सुळे यांना लोकसभा निलंबित केलं लो नेमक्याच कारण वाणी साहेब मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की आदरणीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्ले साहेब आणि आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे देशामध्ये दे या दोन्ही खासदारांचं एक सुसंस्कृत खासदार एक सज्जन खासदार म्हणून यांची ओळख आहे यांनी ना कधी पाकिस्तानचं हे oh, yeah, समर्थन दिलं त्यांनी कोणत्याही दहशतवादी कार्यांना कारवायांना समर्थन दिलेलं नाही यांच्याकडून साधा त्यांच्या वाणीतून शब्द बोबडासुद्धा कधी निघत नाही परंतु ज्या वेळेस माझ्या शेतकऱ्याचं ज्या वेळेस कांद्याला कुठेतरी बाजारभाव मिळायला लागले होते आणि ते बाजारभाव या सरकारने निर्यातबंदी केली निर्यातबंदी करत के के असताना निर्यात चालू करावी निर्यातबंदी उठवावी म्हणून या दोन्ही खासदारांनी लोकसभेमध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न केला परंतु ह्या सरकारने त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली आणि ह्या निलंबनाच्या कारवाईच्या विरोधात आम्ही या ठिकाणी सर्वजण सरकारचा निषेध करण्यासाठी उभे आहोत सर्वप्रथम या मोदी सरकारने आपल्या मतदारसंघाचे संसदज्ञ खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचं आज निलंबन केलंय तर निलंबन काय केलंय शेतकऱ्यांच्या बाजूने संसदेमध्ये कांदा संदर्भात आवाज उठवला म्हणून त्यांचं निलंबन केलं हे कोणतं असं कारण निलंबन करण्याचं मला वाटतं ह्या देशामध्ये लोकशाही नांदत नसून हुकुमशाही नांदते कारण हे निलंबन करणं एक हुकुमशाह त्या ठिकाणी निलंबन त्या ठिकाणी करू शकतो आज आपण पाहतो कांद्याचे दर एक काही महिन्यापूर्वी चांगले मिळत होते एक शेतकऱ्यांना दोन पैसे त्या ठिकाणी मिळत होते या मोदी सरकारने काय केलं निर्यात बंदी केली आणि या कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी पाडले शेतकऱ्यांचं इतकं कोटी रुपयांमध्ये नुकसान झालेलं आहे आपल्या भागाचा विचार केला तर अनेक कोटी रुपयांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आज शेतकरी टोटल मेटक कुटी लागलेलं आहे हे हवामान पाहत आहे निसर्ग बदललेला आहे अवकाळी पाऊस पडलेला आहे यामध्ये शेतकऱ्यांचं आतुरात त्या ठिकाणी नुकसान झालेलं असताना आज आपले मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आदरणीय सुप्रिता सुळे या संसदेमध्ये त्या ठिकाणी या प्रश्नांवरती शेतकऱ्यांच्या हितासंदर्भात आवाज उठवतात तर त्यांना काय बक्षीस दिलं जातं तर निलंबाचं निलंबनाचं बक्षीस दिलं जातं या मोदी सरकारचा मी निषेध करतो हे शेतकरी विरोधी सरकार आहे हे सरकार आदनी अंबानीचं सरकार आहे एक बॉटम मोजण्या नाही आहेत उद्योगपतींना त्या ठिकाणी हिताचं काम त्या ठिकाणी करतायत माझं मत असं आहे हे मोदी सरकारचा मी आपल्या या नारंगवकरांच्या गावकरांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या मोदी सरकारचा जाहीरपणे निश्चित करत आहोत खऱ्या अर्थाने वाणीसाहेब खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या कैवारी कोण म्हणला असेल तर भारत देशामध्ये शरदचंद्रजी पवारसाहेब आहेत आणि सातत्याने संसदेमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने मग तो कांद्याचा प्रश्न असेल भाजीपाल्याचा प्रश्न असेल दुधाचा प्रश्न असेल बैलगाड्याचा प्रश्न असेल संसदरत्न खासदार स सुप्रियताई सुळे त्याचप्रमाणे संसदरत्न डॉक्टर अमोलजे कोल्हे साहेब हे सातत्याने त्या ठिकाणी आवाज उठवत असतात आणि हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं असल्याकारणाने एक या सरकारने या दोन खासदारांवर एक निलंबनाची कारवाई केली तर ती का केली तर हे दोन्ही खासदार पुणे जिल्ह्यातले आहेत आणि ते सातत्याने शेतकऱ्याची बाजू घेऊन संसदेमध्ये बोलत असतात आणि या सरकारच्या विरोधात बोलत असतात सरकारच्या विरोधात हे दोन खासदार बोलतात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण शेतकरी वर्ग महाराष्ट्रातला हा सरकारच्या विरोधात बोलत होता असा याचा अर्थ आहे आणि म्हणून या सरकारने या दोन संसदरत्न खासदारांचं आवाज दाबण्याचं काम खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचं काम करत आहे हे सरकार आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो मोदी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करतो अतिशय चुकीच्या पद्धतीने सरकार दडपशाही करत आहे त्याचा सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आज संसदेमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या दोघांनाही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवल्यामुळे आज निलंबित केलेला आहे खरं तर शेतकऱ्याला कुठंतरी दोन रुपये मिळत होते तर त्याच्यामध्ये दुधाला यांनी भाव कमी केले दुधाचे त्याच्यानंतर कांद्याला कुठेतरी आजचे दिन चांगले दिन आले होते तर त्यांनी निर्यातबंदी करून शेतकऱ्याला पूर्णपणे मेटा आणले या सगळ्याचा मी या ठिकाणी धिक्कार करतो आणि हे सरकार मोदी सरकार हे फक्त कॉर्पोरेटवाल्यांचं सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार नाही आहे त्याच्यामुळे याचा आम्ही सर्वजण धिक्कार करतो आज संसद भवनामध्ये शेतकऱ्यांच्या कांदा या प्रश्नाविषयी निर्यात जो काही आवाज शिरो लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार रामोजी कोल्हेसाहेब असतील आदरणीय आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे असतील यांनी जो काय आवाज का त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये निरतबंदीच्या संदर्भामध्ये जो काय आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे त्या आवाज उठवल्याच्या संदर्भामध्ये आजचं जे काय मोदींचं जे काय सरकार आहे हे हुकुमशाही सरकार कुठल्याही प्रकारची कल्पना त्या ठिकाणी न देता त्यांचं त्या ठिकाणी निलंबन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आज लोकशाही सर्वत्र असताना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रश्न लोकप्रतिनिधींनी निर्माण करावा का नाही करावा अशी शंका आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी उभी राहत आहे कारण शे ज्या शेतकऱ्यांसाठी ज्या कांद्यासाठी जो शेतकरी आज जुन्नर तालुक्याचं एक उदाहरण जर म्हटलं तर जुन्नर तालुक्यामध्ये वर्षभर राबराब राहणारा शेतकरी आणि त्याच्या जर मालाला हमीभाव त्या ठिकाणी मिळत नसेल आणि त्या निर्यातबंदीच्या संदर्भामध्ये जर प्रश्न उठवला जात असेल आणि कुठंतरी आमच्या शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी प्रश्न या निर्यातबंदीच्या निमित्ताने जर त्याच्यावर मार्ग निघणार असेल तर अशा गोष्टी संसदेमध्ये प्रामाणिकपणे खासदार साहेब असतील सुप्रियाताई असतील हे जर त्या ठिकाणी मांडत असताना त्यांचं जर अशा प्रकारचं निलंबन जर त्या ठिकाणी होत असेल ही एक प्रकारची जी काय चाललेली हुकुमशाही आहे याचं आम्ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुक्याच्या वतीनं प्रथम जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा